पावसाळा आता तोंडावर आलेला आहे, मात्र कचऱ्याची समस्या बदलापूरमध्ये संपण्याचं नाव घेत नाहीये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपण बदलापूर पूर्व विभागामध्ये आहोत, कर्जत हायवेला. आणि जर आपण बघितलं तर हा संपूर्ण जो कर्जत हायवे आहे अक्षरशः कचऱ्याने भरलेला आहे. हा हायवे असून सुद्धा जर हायवे लगत बघितलं आपण तर शाळा वगैरे आहे तिथे. पुढे जर आपण बघितलं तर इंटरनॅशनल शाळा आहे आणि इथे सुद्धा एक स्कूल आहे, त्याच्या समोरचा हा परिसर आहे. आता गेल्या काही दिवसांनंतर जे आहे 15 जून म्हणा किंवा 16 जून म्हणा, आपल्या शाळा उघडणार आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या नवीन प्रवासाला सुरुवात होणार आहे, नवीन जीवनाला सुरुवात होणार आहे. आणि तेव्हा जर त्यांना त्यांच्या शाळेमधून जर असं वातावरण बघायला मिळेल तर याला कोण जबाबदार आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगत चला. हा संपूर्ण जो परिसर आहे कर्जत हायवे, हा हायवे आपल्या बदलापूर गांधी चौकापासून ते पूर्ण हायवे लगत जो आपले पोद्दार इंटरनॅशनल स्कूल आहे, त्यानंतर याच परिसरामध्ये आपली ठाणेकर इंटरनॅशनल स्कूल आहे, अशा भरपूर ज्या स्कूल आहेत, आपल्या इंटरनॅशनल स्कूल असलेला हा एरिया आहे. आणि ह्या संपूर्ण एरियामध्ये अशा पद्धतीचा ठिकठिकाणी कचऱ्याचे ढेर आपल्याला दिसत आहेत. आता आपण या रस्त्याने पुढे जाऊया. जर इकडे आपण बघितलं तर इथे एक नाला सुद्धा आहे. नाला स्वच्छ करण्याचं काम सुरू आहे, नाले सफाई करण्याचं काम सुरू आहे. मात्र फक्त गावालगतचे जे परिसर आहे तिथलेच नाले स्वच्छ होणार आहेत का? या नाल्यांकडेही कोणी लक्ष देणार आहे की नाही, हाच प्रश्न स्थानिक नागरिकांकडून आपल्याला येतो आहे. आज आपण मुद्दामून या ठिकाणी आलेलो आहोत. भरपूर नागरिकांचे आपल्याला कॉल्स आणि वारंवार प्रश्न येत होते की हा सुद्धा परिसर तुम्ही दाखवा, कारण या सुद्धा परिसरामध्ये काही शाळा आहे जिथे आमचे विद्यार्थी शिक्षणासाठी जातात. अर्थात जो आजूबाजूचा परिसर आहे शाळेच्या तो अगदी स्वच्छ सुंदर असला पाहिजे आणि तो स्वच्छ सुंदर आहे. मात्र हा जो परिसर आहे जिथे शाळेचा काहीही संबंध नाहीये, पण तो परिसर स्वच्छ असायला नको का? मग याची दखल कोण घेईल? पावसाळा सुरू झाल्यावरती याच कचऱ्यामध्ये माशा होतील, मच्छर होतील, डास होतील आणि तेच कुठेतरी इथे आरोग्यावरती परिणाम करणार आहेत. आपण आता पुढे जाऊया आणि संपूर्ण हा जो रस्ता आहे तो सुद्धा बघूया. एखादा परिसर असेल हा तर ठीक आहे, पण एक नसून संपूर्ण हा हायवे इतका घाणेरडा झालेला आहे की आपण आज लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच देत चला. कर्जत बदलापूर हायवे आहे हा आपला. बदलापूरचे सगळ्यात जो परिसर आहे आपला तो स्वच्छ असायला पाहिजे की नाही? हे बघा, इथे कोण लक्ष देणार? तर हा संपूर्ण जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर अतिशय खराब होत चाललेला आहे. याच्याकडे कोणीही लक्ष देत नाहीये. स्थानिक नागरिकांच्या आपल्याला वारंवार प्रश्न येतात, प्रतिक्रिया येतात. हे बघा, कचऱ्याचे ढीग जर असेच होत राहिले, आजूबाजूच्या परिसरांमध्ये शाळा आहेत, एक शाळा नसून इथे भरपूर अशा शाळा आहेत.
बघा, नाल्याची सफाई करणार. या सध्या नाल्यांची सफाई ही झालीच पाहिजे की नाही. तर त्या साईडने बघूया आपण आता, थोडंसं हा रस्ता वापरता आहे तर साईडला घेऊया आणि त्या साईडने बघूया. थोडंसं थांबवा, त्या साईडचा नाला बघूया आपण आता. टर्न घेऊन जाऊया आणि त्या साईडनी नाल्याची जी दूर अवस्था झालेली आहे ती आपण आता लवकरच बघणार आहोत. तर एका साईडचा परिसर आपण बघितला, अक्षरशः हा एकच नाही तर संपूर्ण हा जो परिसर आहे, पूर्ण जो हायवे आहे हा, याची हीच दुर्दशा झालेली आहे. तर हे बघा, हे आपले नदी नाले साफ करण्याचं जे काम हाती घेण्यात आलेलं आहे ते या दिशेने कधी येणार आहे. आता पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि 2 दिवसांपूर्वी तर पाऊस सुद्धा पडलेला आहे. जवळच शाळा सुद्धा आहेत. शाळेचा परिसर अतिशय सुंदर आहे, परंतु जर आजूबाजूचा परिसर आपण छान नाही ठेवला, स्वच्छ आणि सुंदर आणि नीटनेटका नसला तर त्याचा विद्यार्थ्यांच्या जीवनावर सुद्धा परिणाम होणार आहे की नाही, मग याची दखल नेमकं कोण घेणार हा जो प्रश्न आहे तो खरंच निर्माण होतो आहे. हा नाला आपण बघूया इथे आता. जर आपण बघितला तर याची अवस्था तुम्ही बघा किती खराब झालेली आहे, ते झूम करून बघूया आपण. संपूर्ण बुजलेला आहे तो, दिसतच नाही याच्यामध्ये पाणी आहे, नदी आहे, नाला आहे, नेमकं काय आहे. जर हा असा चॉकअप होत गेला तर नदी आहे की नाला आहे की काय झालंय, त्याचं रूपांतर नेमकं कशात झालेलं आहे, याला काय नाव द्यावं ते सुद्धा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. त्या अशी अवस्था झालेली आहे इथे आणि मात्र याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. अशाच टायमाला हे चॉकअप होतात आणि चॉकअप झालं की हेच पाणी रस्त्यावर येतं आणि त्यानंतर आपण त्याच्याकडे लक्ष देत असतो. तर अशा ठिकाणी तरी कोणतरी स्थानिक प्रशासनाने म्हणा किंवा कोणीतरी येऊन याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच देत चला. नदी आहे की नाला आहे, तुम्हाला आत्ताच्या क्षणाला हे काय वाटतं आहे ते तुम्ही नक्कीच सांगा आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. आपल्या उल्हास नदीची सुद्धा अवस्था ही अशीच होत चाललेली आहे आणि ती अवस्था सुद्धा अशी नाही झाली पाहिजे. काहीच दिसत नाहीये, अक्षरशः पूर्णपणे तिथे कचरा तुंबलेला आहे. हिरवळ जी आहे, जे शेवाळ आहे ते शेवाळाने पूर्णपणे झाकले गेलेलं आहे. इकडे सुद्धा पूर्ण चॉकअप झालेला आहे आणि अशाच अवस्थेमध्ये जर कधी पावसाचं जास्त प्रमाणात पाऊस पडला तर हे चॉकअप सुद्धा होऊ शकतो आणि हे पाणी सुद्धा वरती येऊन इथे रस्त्यावर सुद्धा पाणी येऊ शकतं. आता काही दिवसांवरती शाळा उघडणार आहे, 15-16 जूनला आपल्या शाळा उघडतील आणि ह्या परिसरामध्ये भरपूर अशा शाळा आहे. या परिसरातच म्हणण्यापेक्षा बाजूलाच जर बघितलं आपण तर एक शाळा आहे, अतिशय छान नावाजलेली मोठी शाळा आहे आणि त्या शाळेचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे. परंतु त्या परिसराव्यतिरिक्त या नाल्यांची, या नदींची दखल कोण घेणार, नदी नाल्यांना स्वच्छ कोण करणार हा प्रश्न वारंवार इथल्या स्थानिक नागरिकांकडून आम्हाला येतो आहे आणि त्याचमुळे आम्ही न घाबरता इथे हा जो समस्या आहे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु ही समस्या सर्वांपर्यंत पोहोचणं हे तुमचं सुद्धा कर्तव्य आहे. जास्तीत जास्त या लाईव्हला फॉरवर्ड करा, शेअर करा आणि तुमच्या तीव्र अशा प्रतिक्रिया येऊ द्या, कारण आपले बदलापूरने दाखवलेले प्रत्येक लाईव्हची जी आहे स्थानिक प्रशासनाला दखल ही घ्यावीच लागते. आणि आता पावसाळा काही दिवसांवर आलेला आहे, काही दिवसांवर येऊन टेकलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर हे नदी नाले स्वच्छ नाही झाले लवकरात लवकर तर समोर येणारी जी परिस्थिती आहे ती आपण नाकारू शकत नाही. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.